नमस्कार. नऊ तर नऊ नोव्हेंबरला एक भव्य दिवस मैदान पार पडते आणि नक्कीच सर्वांनाच आतुरता आहे, या मैदानामध्ये कोण कोणासोबत पळेल. नक्कीच काही टॉप पायरी आता उजेडात यायला लागले, समोर यायला लागलेत. सर्वांनाच प्रश्न पडला आहे, बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर, बकासूरसोबत नक्की कोण पळेल? चर्चा चालू आहे की बबलू चाचांचा राजा पाहताना दिसेल. तर मित्रांनो, बघूया नक्की राजा पळतोय का. आणि दुसरं एक नाव समोर येते ते म्हणजे तडसरकरांचा महाराज, महाराज असू शकतो. आणि नक्कीच काल शाकीरबाईंची मुलाखत पडली आणि तेव्हापासूनच सर्वांनाच प्रश्न पडला आहे, शाकीरबाईंचा राजा आणि बकासुर एकत्र पळताना दिसतील का? सर्वत्र ही चर्चा चालू आहे की बकासुर आणि राजा पळताना एकत्र दिसतील का. तर मित्रांनो, जास्त करून बकासूरचा पायरा गुपित असतो आणि आधी चर्चा चालू होती की राजा आणि मथुर पळताना दिसेल, पण मथुर नसेल अशी दाट शक्यता आहे. बकासूरचा पायरा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शाकीरबाईंचा राजाचा असू शकतो. बघूया बकासूरचा पायरा बबलू चाचांचा राजा, तडसरकरांचा महाराज किंवा शाकीरबाईंचा राजा या तिन्हीपैकी जे एक असेल. तुमचं मत काय आहे? बकासुर नक्की कोणासोबत पाहताना दिसेल? कमेंट करून नक्कीच सांगा. तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.